नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत छत्रपती संभाजीनगरमधील ऐतिहासिक आणि शांत ठिकाण हिमायत बाग. ही बाग फक्त बाग नाही तर इतिहास, निसर्ग आणि शांततेचा सुंदर संगम आहे. हिमायत बाग ही मुघल काळात तयार करण्यात आलेली बाग आहे. औरंगजेबाचा मुलगा हिमायत शहा याच्या नावावरून या बागेला हिमायत बाग असं नाव पडलं. पूर्वी ही बाग राजघराण्यासाठी आणि मुघल अधिकाऱ्यांसाठी खास वापरली जायची. याच बागेत ब्रिटिश काळात कृषी संशोधन केंद्राची स्थापना करण्यात आली होती. हिमायत बाग ही फक्त फिरण्यासाठी नाही तर पूर्वी ही एक फळबाग होती. इथे मोठ्या प्रमाणात आंबा, डाळिंब, चिंच, लिंबू, आवळा, जांभूळ यासारखी अनेक फळांची लागवड करण्यात आली होती. मुघल काळात अशा बागांमधली फळे राजदरबारासाठी आणि सैन्यासाठी वापरली जायची. बागेचं वातावरण एवढं छान आहे की इथे लोक फोटोशूटसाठी सुद्धा येतात. ही आहे इथली ब्रिटिश काळातील जेल. या जेलचा वापर कैद्यांना ठेवण्यासाठी केला जात होता. स्वतंत्र चळवळीच्या काळात अनेक स्वतंत्र सैनिकांना इथे बंदिस्त करण्यात आलं होतं. असं सांगितलं जातं की आज ही जेल इतिहासातील एक साक्ष देत उभी आहे, जी त्या काळातील कठोर वास्तव्य आपल्याला दाखवते. पण ही जेल हिमायत बागेचा हिस्सा नसून त्या काळात शहराबाहेर मोकळ्या जागेत जेल बांधण्याची पद्धत होती. त्यामुळे हिमायत बागेजवळील मोकळ्या सरकारी जमिनीवर जेल बांधण्यात आली. स्वातंत्र्यानंतर जेल व्यवस्थेचा वापर कमी झाला. हळूहळू जेल बंद झाली. शेती व बाग संशोधनावर भर दिला गेला. आज हिमायत बाग कैद्यांच्या श्रमाची साक्ष, निजामकालीन तुरुंग, संशोधनाचं केंद्र अशा तीन काळांचा जोडणारा वारसा आहे. ही बाग पूर्ण तीनशे एकर परिसरामध्ये आहे. हिमायत बागेत कृषी संशोधन केंद्राची स्थापना स्वातंत्र्यानंतर झाली. पुढे हे केंद्र मराठवाडा कृषी विकासासाठी महत्त्वाचं ठरलं. आज हे केंद्र कृषी विभाग, कृषी विद्यापीठाशी संलग्न आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचं संशोधन केलं जातं, जसं की फळपीक संशोधन, कोरडवाहू शेती संशोधन, पाणी व्यवसाय, खत व माती परीक्षण. इथे लोक फोटोशूटसाठीच नाही तर फिरण्यासाठी सुद्धा येतात. अकॅडमिक स्टुडंट रनिंगसाठी, फिजिकल ॲक्टिव्हिटीसाठी सुद्धा येतात. काही लोक शांत वातावरणात वेळ घालवण्यासाठी तर काही हिरव्या निसर्गाचा आनंद घेण्यासाठी सुद्धा इथे येतात. असंच खूप सुंदर असं इथलं वातावरण आहे.
हिमायत बागेच्या मागील बाजूस एक धरणसुद्धा आहे. हे धरण बागेला आणि आजूबाजूच्या परिसराला पाणी पुरवठा करण्यासाठी बांधण्यात आलं होतं. पूर्वी बागेतील झाडं, फळबाग आणि शेतीसाठी याच पाण्याचा उपयोग केला जात असे. आजही हे धरण या बागेच्या जलव्यवस्थेचा महत्त्वाचा भाग आहे. हिमायत बाग म्हणजे फक्त फिरायची जागा नाही, तर इतिहास, निसर्ग, फळबाग आणि संघर्षाची कहाणी सांगणारी एक शांत जागा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.